नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका ताईंनी आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे. नित्यसेवा काय असते आणि नित्यसेवेचाही अनुभव आपण, चमत्कारिक अनुभव आपण घेऊ शकतो, असाच या ताईंचा अनुभव आहे. त्यांनी फक्त नित्यसेवा केली आणि त्यांना अनुभव आलेले आहेत. तर ह्या ताईंचा अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐका. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील, तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग ताईंच्या अनुभवाला सुरुवात करूया. त्या ताई सांगतात की माझ्या आयुष्यामध्ये जे काही आज चांगले दिवस आहेत, सुखाचे दिवस आहेत, आनंदाचे दिवस आहेत, ते फक्त आणि फक्त स्वामींच्या सेवेमुळे आहेत. आणि स्वामींची सेवा ही खरंच म्हणजे स्वामींची सेवा केल्यानेच आज माझे चांगले दिवस आलेले आहेत की जेणेकरून त्यांनी मला ज्या काही प्रचिती दिल्या, जे काही अनुभव दिले, ते फक्त नित्यसेवेमुळे. मी अशी काही संकल्पयुक्त कुठली सेवा करत नव्हती आणि संकल्प करून कुठली सेवा करायला त्याला जे काही नियम असतात, जे काही गोष्टी म्हणजे त्याला नियम आहेत, अटी आहेत, ते सुद्धा मला पाळणं होत नव्हतं. म्हणून मी फक्त आणि फक्त नित्यसेवा करायची आणि हा नित्यसेवा करून मला एवढे छान अनुभव आलेले आहेत. त्यातही सांगतात की नित्यसेवेमध्ये म्हणलं तर तुम्हाला माहिती आहे की आपल्याला आपण जेव्हा स्वामी सेवेत येतो तेव्हा आपल्याला फक्त दोन गोष्टी सांगितलेल्या असतात की तू स्वामी चरित्र सारामृताचे 3-3 अध्याय आणि 11 माळी जप करा म्हणून, एवढंच आपल्याला सांगितलेलं असतं. आणि त्याच्यानंतर आपण swamiseva सुरू करतो. आणि तसंच आहे, जेव्हा आपण स्वामी सेवेत येतो तेव्हा आपल्याला दुसरं काहीच माहिती नसतं, म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचे. आणि नित्यसेवेत आल्यावरती 3-3 स्वामी चरित्र सारामृताचे मी 3-3 अध्याय वाचायला लागली. रोज नित्यसेवा करताना मला म्हणजे मी कुठलीच अपेक्षा ठेवताना कुठलीच अपेक्षा ठेवत नव्हते की तुम्ही मला स्वामी हे द्या, स्वामी मला ते द्या, किंवा मी ह्याच्यासाठी सेवा करणार आहे, त्याच्यासाठी सेवा करणार आहे, असं काहीच नाही. मी फक्त 3-3 3-3 रोज अध्याय वाचायचे स्वामी चरित्र सारामृताचे आणि 11 माळी जप करायचे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सुरुवातीला मी जेव्हा स्वामी सेवेत आले तेव्हा फक्त एक माळ करायचे, कारण मला 11 माळी बसणं म्हणजे 11 माळी करणं शक्य नव्हतं, म्हणजे एका जागेवर मी बसू शकत नव्हते. म्हणून मी फक्त एक माळ करायची 108 मण्यांची, म्हणजे आणि ते पण इतकी मन लावून करायचे ना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं मंत्राचा मी जप करायचे आणि स्वामी चरित्र सारामृताचे 3-3 अध्याय वाचायचे. तर तेव्हा मला कुठेतरी असं वाटलं की म्हणजे मी जसजशी माझी swamiseva म्हणजे 1 महिना झालं, 2 महिने झालं, 3 महिने झालं, फक्त मी महिन्यातले 4 दिवस स्किप करायचे जे माझे आपले मासिक धर्माचे असतात. तेवढे स्किप झाल्याच्या नंतर जे काही बाकीचे दिवस असतात तेवढे मी कंटिन्यू swamiseva करायचे, कंटिन्यू swamiseva करायचे. आणि त्या swamiseva करून मला इतकं म्हणजे बरं वाटायचं ना, मनाला शांती मिळायची, आनंद मिळायचा, सुख मिळायचं. आणि ते सुख, शांती, समाधान इतकं म्हणजे इतकं मला बरं वाटायचं ना, म्हणून मी अजून swamiseva करायला लागायची. म्हणजे जास्त म्हणजे मी यूट्यूबला व्हिडिओ बघायची की स्वामींची अजून कोणकोणती सेवा असते, मला अजून कोणकोणत्या सेवा करता येतील. मग मी मठात जायला लागले, केंद्रात जायला लागले, तिथल्या swamiseva करायला लागले. swamiseva करताना म्हणजे तिथल्या सेवा म्हणजे जसं की गुरुचरित्राचं पारायण झालं, स्वामी चरित्र सारामृताचे पाठ झाले, तारक मंत्र झाला, गुरुकष्टोद्धारण स्तोत्र झालं, गुरुचरित्रातला 14वा अध्याय, 18वा अध्याय, हे छोटे छोटे जे ग्रंथ येतात 10-10 रुपयाला ते मी घेऊन आले. हे सगळ्या ज्या सेवा होत्या त्या नित्यसेवेत येत होत्या. आता नित्यसेवा म्हटलं की तुम्हाला माहिती त्याला काही नियम अटी नसतात. तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही ती नित्यसेवा करू शकता. अगदी रात्रीच्या 12 वाजता सुद्धा म्हटलं ना तरी सुद्धा तुम्ही ती सेवा करू शकता. समजा तुम्हाला दिवसभरात तुम्ही ऑफिसला आहात किंवा तुमच्या एखाद्या बिझनेसमध्ये आहात, कामात आहात, तिथे तुम्हाला वेळ मिळत नाहीये. मग तुम्हाला घरी यायला जर समजा 10-11 वाजले आणि तिथून पुढे जर झोपायच्या आधी तुम्हाला एक 10-15 मिनिट जरी टाईम मिळाला आणि तेवढ्या वेळात जरी तुम्ही ही सेवा केली ना तरीसुद्धा चालतं. कारण नित्यसेवाचा अर्थच असा आहे की तुम्हाला जेव्हा टाईम मिळेल तेव्हा तुम्ही सेवा करू शकता. फक्त ती श्रद्धेने, मनपूर्वक आणि मनापासून जर केली ना तर स्वामी ते स्वीकारतातच. स्वामी नेहमी सांगतात की मी फक्त 4 भिंतीमध्ये नाहीये, मी तुमच्या मनातच आहे. मग तुम्ही जर मनापासून सेवा केली तर स्वामी आपल्या मनातली सेवा स्वीकारतातच. आता त्याच्यासाठी तुम्ही म्हणाल की मग नियम अटी काय आहेत, मग नित्यसेवा म्हटलं तर नियम काहीच नाहीत. नियम त्याला फक्त एकच आहे की तुम्ही मांसाहार करून swamiseva करू नका. आता नित्यसेवा म्हटलं की तुम्ही म्हणाल की दुसरा नियम तर नव्हता, मग हा मांसाहाराचा कसं काय नियम आहे? तर मांसाहार मला सांगा, तुम्ही जर swamiseva सकाळची नित्यसेवा करताय आणि लगेच मांसाहार करताय तर तुम्हालाही ते बरोबर वाटतं का? आणि त्या तुम्हाला माहिती की बाबा आता या दिवशी घरामध्ये मांसाहार होणारच आहे, तर त्या दिवशी तुम्ही swamiseva करूच नका ना. तुम्हाला माहिती की बाबा आता मी खाणार आहे आज, तर मग तुम्ही करूच नका, swamiseva करूच नका. तुम्ही नामस्मरण करू शकता, म्हणजे चालता बोलता कुठंही 24 तास तुम्ही नामस्मरण करू शकता. ते काही त्याला असं एका ठिकाणी बसावं लागतं किंवा काही ग्रंथ वगैरे वाचावा लागतो असं काहीच नाहीये. मुखामध्ये फक्त तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. तर स्वामी जेव्हा तुम्हाला स्वामींची सेवा अगदी साधी, सोपी आणि सरळ आहे. फक्त तुमच्या मनामध्ये विश्वास असला पाहिजे, श्रद्धा असली पाहिजे. आता त्या ताई सांगतात की असंच करता करता मला स्वामींनी खूप छोटे मोठे अनुभव दिले. आता नित्यसेवा म्हणजे एक आपल्या सेवेचा मूलभूत म्हणजे बेसिक सेवा आहे त्या. तर ह्या सेवा केल्याच्या नंतरच तुम्ही स्वामींपर्यंत पोहोचू शकता, अन्यथा तुमच्या मनामध्ये भाव नाही आणि देवा मला पाव असं होत नाही. तर तुमच्या मनामध्ये जर श्रद्धा असेल, भाव असेल तरच तुम्ही देवापर्यंत पोहोचू शकता, स्वामींपर्यंत पोहोचू शकता. तर त्या ताईंनी खूप दिवस अशा नित्यसेवा केल्या आणि त्याच्यानंतर त्यांच्या घरामधले जे काही प्रॉब्लेम होते, अडचणी होत्या, जसं की त्यांचं घर होत नव्हतं, मुलांना नोकरी लागण्यामध्ये प्रॉब्लेम येत होते, लग्न जमण्यामध्ये प्रॉब्लेम येत होते, तर ते प्रॉब्लेम त्यांचे हळूहळू कमी झालेले त्यांना दिसायचे. किंवा घरात बरकत नसली, आर्थिक अडचण काही असेल तर ती दूर व्हायला लागली, पैसा टिकत नव्हता तर तो टिकायला लागला. म्हणजे ह्या छोट्या छोट्या ज्या काही गोष्टी आहेत ना त्या ताईंना त्या जाणवायच्या आणि त्यांच्या घरामधले बदल, त्यांच्या घरातल्या अडचणींचे बदल त्या ताईंना दिसायला लागले. आणि त्यांनी मग मनालाच प्रश्न विचारला की बाबा एवढा बदल कसं काय अचानक व्हायला लागला बरं, सगळी कामं कशी काय मार्गी लागायला लागली. तेव्हा त्यांना जाणवलं की आपण जेव्हापासून स्वामींची नित्यसेवा करतो किंवा आपण स्वामी सेवेत आलोत तेव्हापासून आपल्यामध्ये हे बदल दिसत आहेत. असं नव्हतं की ताईंनी स्वामींपुढे संकल्प केला की स्वामी माझी ही इच्छा पूर्ण करा, स्वामी माझी ती इच्छा पूर्ण करा. नाही, ताई निरपेक्ष भावनेने ही स्वामी सेवा करत होत्या आणि बघा त्यांच्या घरातले सगळे प्रॉब्लेम, सगळे अडचणी मार्गी लागल्या. म्हणजे तुम्ही विचार करा, समजा जर आपल्या घरामध्ये एखाद्याचं लग्न जमत नसेल तर स्वामींपुढे आपण संकल्प करतो की स्वामी माझं असं लग्न जमू द्या, अशा अशा ठिकाणी जमू द्या, मी अशी अशी सेवा करेल. म्हणजे स्वामींना आपण सौदा केल्यासारखंच करतो ना की स्वामी मला तुम्ही हे द्या म्हणून मी ती सेवा करतो किंवा सेवा करते, असं नसतं. हा सौदा केल्यासारखा आहे. पण ह्या बघा ताईंनी किती निरपेक्ष भावनेने स्वामींकडे काहीच मागितलं नाही, फक्त एवढंच आणि न मागता स्वामींनी त्यांचे प्रश्न सोडले. यालाच खरी स्वामी सेवा म्हणतात. आपण जेव्हा निस्वार्थी मनाने, मनपूर्वक, श्रद्धेपूर्वक स्वामींसमोर बसून स्वामींची सेवा करतो ना, तेव्हा स्वामी आपल्याला इतकं भरभरून देतात. एक प्रश्न जर एका प्रश्नासाठी जर आपण swamiseva केली ना तर स्वामी आपल्याला त्याचे 100 प्रश्न सोडवतात. एका स्वामी सेवेत आपले 100 प्रश्न सोडवतात. मग तुम्ही विचार करा की निरपेक्ष भावनेने जर आपण swamiseva केली तर स्वामी आपले किती प्रश्न मार्गी लावतील.
खरंच म्हणजे काहीच न मागता तुम्ही जर swamiseva केली ना तर स्वामी तुम्हाला सगळं काही भरभरून देणार. आता तुम्ही म्हणाल की मग आम्ही 10 वर्ष झालं किती दिवस अशी swamiseva करायची की मग स्वामी आपल्याला अनुभव देतील. तुम्ही स्वामींचे काही काही जणांचे तर असे रिप्लाय येतात की अशा कमेंट्स येतात की ताई आम्ही 10 वर्ष झालं स्वामी सेवेत आहेत पण स्वामींनी मला एक पण अनुभव दिला नाही. याच्याबद्दल कारण मी सांगते की जेव्हा तुम्ही स्वामींची सेवा करता तेव्हा तुमच्या स्वामी सेवेमध्ये सातत्य नसतं किंवा मनामध्ये श्रद्धा नसते, भाव नसतो की फक्त एक सेवा करायची म्हणून करायची आणि फक्त मला कोणीतरी सेवा सांगितली म्हणून मी ती सेवा करतेय असं नाही. तुमच्या मनातून आहे का swamiseva करण्याचं किंवा स्वामींना एक वेळेस तुम्हाला मी एक अनुभव सांगते की एक खूप श्रीमंत जोडपं होतं, खूप खूप श्रीमंत होतं आणि एक त्यांच्या हाताखाली म्हणजे त्यांच्या घरातच काम करणारी एक बाई होती. तर त्यांच्या श्रीमंतीच्या नावाखाली आणि दोन्ही पण स्वामींचे भक्त होते, ते श्रीमंतचे जोडपं होतं ते पण स्वामींचं भक्त होते आणि त्यांच्या हाताखाली म्हणजे त्यांच्या घरात काम करणारी जी मोलकरीण होती ती सुद्धा स्वामींची सेवा करायची. तर एक दिवस असं झालं, त्या श्रीमंत जोडप्याने ठरवलं की बाबा आपल्याला स्वामींना आता हे सोनं नाणं नेऊन द्यायचं आहे किंवा खूप म्हणजे महागातलं महाग असं स्वामींना भेटवस्तू द्यायची आहे किंवा अर्पण करायची आहे. तर ते दोघं जण ते म्हणजे सोनं घेऊन स्वामींकडे गेले आणि स्वामींना ते अर्पण केलं. त्याच्यानंतर त्यांच्या मागेच मोलकरीण गेली होती आणि त्या मोलकरणीकडे स्वामींना देण्यासाठी काहीच नव्हतं. तिच्याकडे काय पैसे तर नव्हतेच नव्हते, पण तिला जे खायला दिलेलं होतं हरभऱ्याचं, ते हरभऱ्याचं गाठोडं तिने तिच्या कमरेला बांधलेलं होतं. आणि जेव्हा ती स्वामींसमोर उभा राहिली तेव्हा तिने मनात म्हणलं की स्वामी मला तुम्हाला देण्यासाठी माझ्याकडे काहीच नाहीये. आणि तिने त्या गाठोड्याकडे पाहिलं की फक्त माझ्याकडे हरभरे आहेत, पण मी हे कसं अर्पण करू तुम्हाला. तर स्वामींनी तिच्या मनामधला भाव ओळखला आणि तिला म्हणले की ये समोर ये, तुझ्याकडे म्हणजे मला काय देणार आहेस तू म्हणून. तर तिने सांगितलं स्वामी माझ्याकडे देण्यासाठी तुम्हाला काही सोनं नाणं नाहीये किंवा धन नाहीये. मग स्वामींनी तेवढ्या तिला विचारलं की तुझ्या ज्या कमरेला जे हरभरे आहेत ना तू गाठोडं बांधलेलं ते काढून दे. तर तिने सांगितलं की स्वामी हे कसं काय तुम्हाला देऊ म्हणून, म्हणजे हे करतात म्हणजे हे प्रसाद म्हणून मी कसं देऊ, मलाच कमीपणा वाटतोय की तुम्ही एवढे ब्रह्मांड नायक आहात, म्हणजे तुम्ही सगळ्यांचं पालन पोषण करतात सगळं आणि मी तुम्हाला असा प्रसाद द्यायचा. स्वामींनी तिच्याकडून तो प्रसाद म्हणजे हरभरे घेतले आणि इतक्या आनंदाने त्यांनी ते ग्रहण केले, इतक्या आनंदाने की अक्षरशः. आणि स्वामींनी तेव्हा त्यांना सांगितलं त्या दोन जोडप्यांना जे श्रीमंत होतं त्यांना आणि त्यांच्या मोलकरणी, ते तिघही समोरच उभा होते. आणि स्वामींनी त्यांना सांगितलं की तुमची आणि ह्यांनी जे सोनं नाणं दिलेलं होतं किंवा खायला जे काही घेऊन गेलते ते स्वामींनी स्वीकारलं नाही, कारण त्यांनी ते मोहापायी किंवा त्यांच्याकडून स्वामींकडून काहीतरी मागायचं होतं, काहीतरी पाहिजे होतं म्हणून ते त्यांना अर्पण करत होते. पण ही जी मोलकरीण होती तिचं स्वामींनी मनापासून ग्रहण केलं, कारण का तर तिच्या तोंडातला घास म्हणजे तिला तांब्याभरच मिळत होतं, तेवढंही तिने ते स्वामींना अर्पण केलं. पण ह्यांना समुद्रा एवढं मिळून त्यातलं त्यांनी एकच हिस्सा फक्त स्वामींना देण्याचं म्हणजे स्वामींना दिला होता. मग तुम्ही विचार करा की तुम्ही तिथे श्रीमंत किंवा गरीब असा काहीही भेदभाव करत नाहीत स्वामी महाराज. फक्त त्या त्यांच्या मनातला भाव ओळखतात, मनातली श्रद्धा ओळखतात. त्या मोलकरणीच्या मनामध्ये स्वामींविषयी भाव होता, श्रद्धा होती, पण तिच्याकडे काहीच नव्हतं. काहीच नसताना सुद्धा तिने ते हरभरे एकदम मनापासून स्वामींना तिने अर्पण केले. म्हणजे म्हणतात ना, तांब्याभर जरी आपल्याकडे आलं तरी तेवढंही आपण दुसऱ्यांना मदत करण्याचं किंवा देण्याचं मोठं मन आपल्याकडे असलं पाहिजे. आणि तेवढं मोठं मन त्या श्रीमंत माणसाकडे नव्हतं. आणि तेव्हा त्यांना रिअलाईज झालं की बाबा आपण एवढे श्रीमंत आहोत तरीसुद्धा स्वामींनी आपलं काही स्वीकार केला नाही, कुठल्याच भेटवस्तूचा स्वीकार केला नाही, कारण आपण एक मोहापायी किंवा स्वार्थी मनाने स्वामींसमोर सगळं काही मागत होतो. आपलं मन निरपेक्ष नाही आहे. आणि तेव्हा त्यांना त्यांच्या चुकीची जाणीव झाली आणि त्यांनी स्वामींची माफी मागितली आणि स्वामींना शरण गेले आणि त्यांचा स्वामींनी परत उद्धार केला. म्हणजे असं जे काही स्वामी भक्तांच्या लीला आहेत ना, त्या स्वामींनी सगुण रूपामध्ये असताना खूप काही म्हणजे सगळ्यांना सांगितलेल्या आहेत, दाखवलेल्या आहेत आणि प्रचितीसुद्धा आलेली आहे. तेव्हा तिथून पुढे सगळ्या स्वामी सेवेकऱ्यांचं म्हणा किंवा स्वामी भक्तांचं स्वामींवरती एवढा विश्वास बसला की खरंच स्वामींची लीला अगाध आहे. म्हणून स्वामी नेहमी सांगतात की तुमच्या मनामध्ये जर भाव असेल, श्रद्धा असेल, विश्वास असेल तर तुम्ही कुठूनही मला आर्ततेने हाक द्या, मी तिथे तुम्हाला धावून येईलच, यात काही शंका नाहीये. कारण मी फक्त चार भिंतीमध्ये नाहीये, मी तुमच्या मनात आहे. मग तुम्ही माझं जर चालता बोलता 24 तास कधीही आणि कुठेही नामस्मरण केलं तरी मी तिथे तुमच्या सोबत असेल. अगदी म्हणजे तुम्ही मला फक्त मनापासून हाक द्या, तुम्ही एक पाऊल जर पुढे आला तर मी 100 पावले पुढे येतो, हे तितकंच खरं आहे. आणि ह्या ताईंचा अनुभवही तसाच आहे. त्या ताई सांगतात की नित्यसेवा केल्याने खरंच खूप सगळे प्रश्न मार्गी लागतात. आणि काही जरी आपल्याला काही करोड रुपयाचं धन मिळतं म्हणून आपण स्वामी सेवा करावी असं नाहीये, पण काही जरी नाही मिळालं तरी मनाला एक शांती मिळते, समाधान मिळतं आणि एक मनामध्ये प्रामाणिकपणा असतो की आपण स्वामींची सेवा करतोय आणि स्वामी आपल्या सोबत आहेत. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. या जगामध्ये आपल्याला जाताना काहीच घेऊन जायचं नाहीये, फक्त आणि फक्त स्वामींची सेवाच आपल्यासोबत राहणार आहे. एवढं लक्षात ठेवून जर आपण आपलं आयुष्य जगलो तर खरंच येणारं जे काही संकट आहे, दुःख आहेत किंवा कसलंही दुःख असू द्या, संकट असू द्या, त्या संकटांना सामोरं जाण्याचं सामर्थ्य स्वामी आपल्याला देतात. त्यामुळं स्वामींची सेवा करा, जास्तीत जास्त सेवेकरी घडवा. बघा, स्वामी तुमची कधीच साथ सोडणार नाहीत. तर असाच काही या ताईंचा अनुभव आहे. तो अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवीन अनुभवासोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.